अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, मागच्या दोन दिवसांपासून आपण आता लवकरच येणाऱ्या वीस एप्रिल पासून ते सव्वीस एप्रिल पर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ सुरू होणार आहे. म्हणजेच श्री gurucharitra ग्रंथाच्या पारायणाची सुरुवात होणार आहे आपल्या सप्ताह काळामध्ये. आणि त्याचबरोबर प्रहर सेवा असेल, यज्ञ याग असेल, या सगळ्या गोष्टींना सुरुवात होणार आहे. त्यासाठीच आपल्याला मागच्या दोन दिवसापासून मी श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण का करायला पाहिजे, त्याची फलश्रुती काय होते किंवा काय मिळत असते आपल्याला, आणि त्याचबरोबर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की आपल्याला श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण असेल किंवा कुठल्याही सेवा दत्त महाराजांची किंवा स्वामींची किंवा कुठल्याही देवी देवतांची, इष्ट देवतांची पारायण जे असतात किंवा कुठली सेवा असेल ती संकल्पयुक्त आपण ज्यावेळेस सुरू करतो त्याआधी आपल्याला संकल्प कशा प्रकारे करायचा असतो, संकल्प कसा सोडायचा असतो, त्याबद्दल काल व्हिडिओ मी चॅनलवरती टाकला होता. त्याबद्दल भरपूर लोकांनी त्याबद्दल छान प्रतिसाद देखील दिलेला आहे. तर नक्कीच आजचा जो व्हिडिओ आहे तेवढाच महत्वपूर्ण असणार आहे, कारण की खूप लोकांना याचं टेन्शन येतं की आपण ज्यावेळेस एखादं पारायण सुरू केलं, आता त्यातल्या त्यात मी सांगेल की बा श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण, कारण की श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण आपण ज्यावेळेस सुरू करतो त्यावेळेस सगळ्यांच्या मनामध्ये धाकधूक असते की बाबा मी पारायणाला तर सुरुवात करेल पण मध्येच मासिक धर्म, विटाळ किंवा सुतक आलं तर काय करावं, आपण पारायणमध्ये सोडून द्यायचं असतं किंवा आपण म्हणजे किंवा ते पूर्ण करायचं असतं, याबद्दल खूप लोकांच्या मनामध्ये शंका आहे. कारण की कसं आहे, भरपूर सेवेकरी आता भरपूर संख्येने वाढत चालले आहेत स्वामींच्या स्वामींच्या मार्गामध्ये किंवा दत्त मार्गांमध्ये, त्याच्यामुळे प्रत्येकाला श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण करायची इच्छा असते, पण भरपूर लोकांना नियम हे माहिती नाही आहेत किंवा अर्धवट नियम माहिती असल्यामुळे त्यांना भीती वाटते ते पारायण सुरू करण्याची किंवा पारायण वाचायची किंवा त्या सप्ताहामध्ये सहभाग घेण्याची. तर नक्कीच ती सगळी शंका, भीती तुमच्या मनातून आज पूर्णपणे काढून टाकणार आहे. अत्यंत साधा सोपा मी उपाय सांगणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण जर मध्ये सुतक, विटाळ आणि जर मासिक धर्म आला तर कशा प्रकारे ते आपल्याला पूर्णत्वास न्यायचं आहे. तर चला तर व्हिडिओ सुरुवात करूया आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती असेलच की आता लवकरच श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ सुरू होणार आहे. तसं पाहायला गेलं तर भरपूर जण आता याच्यामध्ये सहभाग घेतीलच सेवेकरी, कारण की आता भरपूर गृहिणींना सुद्धा वेळ आहे, काय ज्यांच्या घरामध्ये लग्न कार्य आहे किंवा इतर काही गोष्टी आहे, मासिक धर्म वगैरे त्यांचा त्या पिरियडमध्ये येणार असेल तर नक्कीच त्यांना जमणार नाही. पण नक्कीच तुम्ही हिरबोड करायचं नाही आहे, कारण की आपल्याला श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण हे असं एक पारायण आहे जे आपल्याला बा म्हणजे पूर्ण वर्षभरामध्ये सात वेळेस आपण कधीही करू शकतो. म्हणतात ना, मन असा पवित्र सदाकाळ वाचावे श्री gurucharitra, त्याच्यामुळे त्याला वेळेचं बंधन नाही. मासिक धर्म वगैरे सगळं काही झाला की तुम्ही नंतर सुद्धा आपण श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण घरामध्ये करू शकतो. पण आता सध्या कसं असतं, सप्ताह काळ म्हटलं ना त्यावेळेस आपलं कसं केंद्रा केंद्रामध्ये प्रत्येक केंद्रामध्ये आता बघायला गेलं तर इतकी ऊर्जा निर्माण होते ना, कारण की ती सेवा पाचशे हजार पटीने जास्त सेवेकरी तिथे एकत्रित श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण करत असतात, यज्ञ याग चालू असतो, इतर पाठ सेवा जप नाम जप सुरू असतो, सगळ्या गोष्टी सुरू असतात. त्याच्यामुळे तिथे ऊर्जा खूप जास्त पटीने कार्यान्वित असते. त्यामुळे सप्ताह काळामध्ये केलेली सेवा खूप जास्त फलश्रुती देणारी असते. पण ज्यांना कोणाला शक्य नाही होणार त्यांनी नक्की सुद्धा तुम्ही सप्ताहाच्या नंतर सुद्धा कधी पण पारायण केलं तरी सुद्धा चालेल. पण आता सगळ्यात मोठा प्रश्न किंवा gurucharitra ग्रंथाचं पारायण सुरू केल्यानंतर आपल्याला जर मध्येच मासिक धर्म आला तर, कारण की मी खरंच सांगते खूप जणांचे अनुभव आलेले आहेत. म्हणतात ना दत्त महाराज परीक्षा घेतात का, तर हो, दत्त महाराज परीक्षा घेतात. असं नाही की पहिल्यांदाच घेतात दुसऱ्यांदा घेतात असं नाही, तुम्ही कितीही वेळेस वाचा तेवढ्या वेळेस तुमची दत्त महाराज परीक्षा घेतात. मग कसं होतं, मागच्या वेळेसच अनुभव मी सांगते, दत्त जयंतीच्या वेळेस मला भरपूर जणांनी कमेंट केलं की अक्षरशः ताई मी पहिल्याच दिवशी नारळ ठेवला आणि त्या संध्याकाळपर्यंत त्या नारळाला तडा गेला. gurucharitra ग्रंथाच्या पारायणाच्या वेळेस ज्यावेळेस नारळ ठेवतो त्याला तडा गेला, असा एका ताईचा अनुभव होता. दुसरा एक अनुभव होता की ताई माझा मासिक धर्म आता मागेच होऊन गेला म्हणून मी पारायणाला सुरुवात केली तरी सुद्धा मला परत मासिक धर्म आला. म्हणजे असे सुद्धा गोष्टी घडतात. म्हणजे ज्या वाईट शक्ती आहे, ज्या वाईट म्हणतात ना जे म्हणजे एनर्जी असते ती आपल्यावरती हावी होतात आणि आपल्याला त्यापासून परावृत्त करतात. त्याचबरोबर काय, तर आपले प्रारब्धाचे भोग सुद्धा याला कार म्हणजे कारणीभूत असतात, ते सुद्धा आपल्याला या गोष्टीपासून परावृत्त करत असतात. म्हणून सांगते आहे की बा अशी जर वेळ तुमच्यावर जर आली, समजा तुम्ही पारायणाला सुरुवात केली, मध्येच मासिक धर्म, सुतळ सुतक असं आहे, सुतक ही अशी गोष्ट आहे ती अचानक येऊ शकते, ती काय सांगून किंवा ठरवून नसते, ती कधीही येऊ शकते. तर सुतक, विटाळ आणि मासिक धर्म तरी आपल्या हातात असतो, आपण ओळखू शकतो की मासिक धर्म आता येणार आहे, आपण पारायणाला नाही बसलं पाहिजे. पण इतर गोष्टी ज्या आहेत त्या न सांगता घडू शकतात. कारण आणि अजून एक सांगते मी, जे काही सुतक पाळतो ना आपण ते अख्ख्या गावाचं सुतक नका पाळू. मी खरंच सांगते, आपल्या फक्त तीन म्हणजे म्हणजे पाच पिढ्यांपर्यंतच आपल्याला ते किंवा तीन पिढ्यांपर्यंतच आपल्याला ते सुतक पाळायचं असतं. म्हणजे सांगते मी तुम्हाला, तुमचे म्हणजे पंजोबा, आजोबा, वडील आणि तुम्ही एवढ्या पिढ्यांपर्यंतच ते सुतक पाळायचं असतं. अख्ख्या गावभराचं सुतक पाळत बसू नका, अशा तुमच्याकडून कुठलीच सेवा कधीच घडणार नाही, मी खरंच सांगते. म्हणून आपल्या केंद्रात सुद्धा सांगतात की बा तुम्ही फक्त पाच पिढ्यांचं किंवा तुम्ही किंवा तीन पिढ्यांचंच तुम्ही जे पाळायचं असतं सुतक, बाकीचं कुठलंही सुतक पाळायचं नाही. लांबच्या लांबचा कोणला कुठला कुठला पाहुणा त्याचा तो नातेवाईक वारला म्हणून मी इथं सुतक पाळते नाही, ती गोष्ट चुकीची आहे, बिलकुल चुकीची आहे. ते तसं पाळायचं असतं. जेवढी आपली म्हणजे पाच पिढ्या आहेत तेवढ्यांचं तुम्हाला पाळायचं असतं, मगच तुम्हाला सगळ्या सेवा घडू शकतात ना. अख्ख्या गावाचं म्हटलं तर आज गेलं तर उद्या कोणतरी जाईल, पंधरा दिवसांनी अजून कोणतरी जाईल, मग सेवा कशा घडणार? तुमचं पुण्य तुम्ही कधी कमवणार? तुमचे दोष, तुमचे प्रारब्धाचे भोग तुम्ही कसे कमी करणार? त्यासाठी सेवा खूप जास्त महत्वाची, नामस्मरण महत्वाचं आहे. तर नक्कीच पारायण काळामध्ये जर अशी वेळ आली तर काय करायचं, पण मी सांगेल किंवा इतर वेळेस तरी आपण ती गोष्ट पारायण थांबवू शकतो, इतर कुठलीही जेव्हा सेवा पारायण सुरू असतात त्यावेळेस. पण श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण हे असं पारायण आहे, एक अद्भुत शक्ती त्या ग्रंथामध्ये आहे.
दत्त महाराजांचं स्वतः त्याच्यामध्ये अस्तित्व आहे, स्वतः खुद्द शब्दा शब्दामध्ये त्याच्यामध्ये आहे. म्हणून सांगते की हे पारायण ज्यावेळेस आपण चालू करतो, मध्येच जर मासिक धर्म विटाळ सुतक आलं तर आपल्याला पारायण थांबवायचं नसतं, ते पूर्णत्वासच न्यायचं असतं, आपल्याला पूर्ण झालंच पाहिजे ते. म्हणून सांगते की बा जर तुम्हाला अशी वेळ आली तर काय करायचं, मासिक धर्म असं आला असेल तर घरातल्या जी एखादी तुम्ही बाजूला बसा, कुठेच कसला हात लावायचा नाही, काही शिवता शिवत करायची नाही, जिथे पोथी मांडली तिथे सुद्धा जायचं नाही आणि फक्त घरातील इतर व्यक्ती कोणी असेल तिला तुम्ही ते वाचन पूर्ण म्हणजे तिथून तुम्ही जिथे थांबले तिथून तिथून त्या पुढे त्याला वाचायला सुरुवात करायला लावायची आहे. तर असा म्हणजे मासिक धर्माच्या वेळेस तुम्ही ही गोष्ट करू शकता. त्याचबरोबर सुतक आलं समजा, सुतक असेल विटाळ असेल तर त्याचा जो पिरियड म्हणजे तो तो जो सुतक काळ जो आहे तो खूप मोठा असतो आपला. आता मासिक धर्म तरी चार पाच दिवसांचा असतो, पण सुतक आणि विटाळ जो काळ आहे तो खूप दिवसांचा असतो. त्यामुळे आपल्याला घरातल्या कुठल्याही व्यक्तीला ते पारायण वाचता येत नाही. म्हणून काय करायचं, जर तुमची एखादी नातेवाईक असेल किंवा केंद्रातला एखादा सेवेकरी असेल किंवा ओळखीची कोणी शेजारीण वगैरे असेल जी ते तुमचं पारायण वाचू शकत असेल तर नक्कीच तिला येऊन ते पारायण तिला वाचायला लावायचं आहे आणि तिने ते पारायण पूर्णत्वास न्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ते करू शकता. पण आता जर तुम्हाला कोणीच भेटत नसेल, कोणीच भेटत नसेल वाचनासाठी किंवा सुतक विटाळ आला आहे पण कोणीच काही वाचायला येत नाही आहे, सेवेकरी सुद्धा नाही किंवा कोणी सुद्धा येत नाही आहे वाचन पूर्णत्वास नेण्यासाठी, तर नक्कीच घाबरून जायचं नाही, काहीच मनात कुठली शंका आणायची नाही. ती पोथी तशीच तिथे ठेवून द्यायची, काही सुद्धा करायचं नाही, त्या जागेपाशी जास्त हात आणि शिवता शिवत करायची नाही. ज्यावेळेस समजा सुतक विटाळ संपून जाईल, तुमचं पूर्ण घर तुम्ही स्वच्छ करायचं आहे, गोमूत्र वगैरे सगळं शिंपडायचं आहे घरामध्ये, आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, परत एकदा तिथे बसायचं, पूर्ण तुम्ही सुचिरभूत झाले, सगळं स्वच्छता घरामध्ये झाली सुतक विटाळाची, ती पोथीजवळ बसायचं, धूप दीप लावायचा आणि तिथे दत्त महाराजांची स्वामींची तुम्ही क्षमा याचना करायची आहे की अशा प्रकारे अचानक घरामध्ये सुतक विटाळ आलं आणि त्याच्यामुळे घरामध्ये कोणीही किंवा कोणीही व्यक्ती आमचं हे पारायण पूर्णत्वास नेण्यास तयार नव्हतं किंवा कोणी भेटलं नाही, म्हणून आम्हाला क्षमा असावी. आता मी हे पारायण परत एकदा पुन्हा पुन्हा एकदा सुरुवात करणार आहे, तुम्ही आज्ञा द्यावी आणि माफी असावी. अशा प्रकारे तुम्हाला इथे विनंती करायची आहे. आणि परत एकदा सुरुवातीपासून तुम्ही जी gurucharitra ग्रंथाचे पारायणाचे सुरुवातीचे नियम आहेत त्याप्रमाणे तुम्ही त्याला सुरुवात करू शकता आणि तुम्ही ते पारायण पुन्हा तुम्ही सात दिवसांचं पूर्णत्वास नेऊ शकता. तर अशा प्रकारे जर म्हणजे कारण की मी खरं सांगते कितीतरी लोकांना, स्त्रियांना, पुरुषांना हे गोष्टींना फेस करावंच लागतं, या अडचणी येतातच येतात, म्हणजे येतात, शंभर टक्के येतात. म्हणून सांगते की बा किंवा सुतक विटाळ अचानक आलं तर येणाऱ्या गोष्टी, मी खरं सांगते जे काही येणाऱ्या गोष्टी वाईट गोष्टी घडू शकतात ते फक्त न घडवण्याची ताकद फक्त स्वामी समर्थ महाराजांमध्ये आहे, दत्त महाराजांमध्ये आहे. तुम्ही फक्त मनामध्ये तुमच्या विचार आला आहे ना की या सप्ताह काळामध्ये मला पारायण करायचं आहे घरामध्ये किंवा केंद्रामध्ये, तर नक्कीच पारायणाला सुरुवात करा, सप्ताह काळामध्ये सहभाग घ्या. बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही स्वामी महाराजांवरती दत्त महाराजांवर सोडून द्या आणि मनापासून कळकळीची त्यांना विनंती करा की मला खरंच हे पारायण खूप मनापासून करायची इच्छा आहे, स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, नक्कीच माझं हे पारायण निर्विघ्नपणे पूर्णत्वास जाऊ द्या असं एक विनंतीचं नारळ त्यांच्याजवळ ठेवा आणि संकल्प करा आणि मग सगळ्या गोष्टींना सेवेला सुरुवात करा. बघा, अशक्य ही शक्य करतील स्वामी, आपण ऐकलंच आहे. त्याच्यामुळे सांगते की नक्कीच अशक्य गोष्ट शक्य होऊ शकते. फक्त आणि फक्त मनामध्ये श्रद्धा आणि तेवढा विश्वास असायला हवा, तेवढी तळमळ असायला हवी की नाही मला हे पारायण पूर्ण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला मासिक धर्म, सुतक, विटाळ जर आलं तर काय करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला छोटासा आजचा व्हिडिओ होता, आवडला असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आणि माहिती शेअर करा. तोंडावाटे केली तरी सुद्धा चालेल, कारण की खूप लोक या भीतीपायीच पारायणाला सुरुवात करत नाही, पारायण करत नाहीत. आणि अजून एक गोष्ट सांगते, इथे सांगायचं राहिलं की बा gurucharitra पारायण जे आहे ते फक्त आपल्याला अर्धवट सोडता येत नाही. जर कोणी वाचायला भेटलं तर ते पूर्णत्वासच नेऊ शकतो, पण नाही भेटलं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही नंतर करू शकता. पण बाकीचे जे काही पारायण आहेत, श्री स्वामी चरित्र सारामृत असेल किंवा इतर कुठले पण इष्टदेवतांचे पारायण असेल, ते ज्यावेळेस करत असताना संकल्पयुक्त आपण सेवा, त्यावेळेस मध्ये जर सुतक विटाळ आला तर आपण ते थांबवून देऊ शकतो, आपण तिथे स्टॉप करू शकतो. त्यासाठी आपण ते शेवटपर्यंत न्यावं असं नसतं. मग आपण सुतक विटाळा आला तर आपण नंतर पुन्हा एकदा सुचिरभूतून सगळं काही स्वच्छ करून परत एकदा सुरुवात करू शकतो. पण असा एक नियम आहे, केंद्रामध्ये सुद्धा बघा, ज्यावेळेस सुतक विटाळ येतं ना केंद्रामध्ये, मठामध्ये, ज्यावेळेस एखाद्या सेवेकराला आणि ती सेवेकरी तिथे नसेल बसली तर कुठला तरी एक सेवेकरी तिथे बसवायला बसवला जातो, पण ती जागा रिकामी ठेवली जात नाही gurucharitra ग्रंथाची पोथीच्या जवळ, तिथे पुन्हा कोणतरी बसवलं जातं वाचनासाठी. त्याच्यामुळे सांगते आहे की बा gurucharitra ग्रंथ हा खूप पवित्र ग्रंथ आहे, खूप अद्भुत आणि एक अनुभूती देणारा ग्रंथ आहे. त्याच्यामुळे नक्कीच एकदा तरी आयुष्यात त्याचं पारायण करा, नक्कीच करा आणि नक्कीच अनुभूती त्याची घ्या. तर इथेच व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ.